मित्रांनो नमस्कार. खोपोली येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खोपोली खालापूर मध्यवर्ती कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन झाले. या सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते तसे आमदार सचिन अहिर, उपनेत्या किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत सुमारे 400हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला दिवसेंदिवस अधिकच बळकटी मिळत आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका सुवर्णा जोशी, रेखा ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खाडेकर, शहर अधिकारी पंकज रुपवते, बाबू घारे, नितीन मोरे, विलास चालके, गजानन पांडगे, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील आदी प्रमुखसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक राम वाघुळे, सामाजिक कार्यकर्ते लालू वाघुळे, सम्राट अशोकनगरमधील 27 जणांनी पक्षप्रवेश केला. तसेच हॉल येथील माडा कॉलनी, शेकिंग, चिंचवली, कृष्णानगर येथील अनेकांनी पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नवी दिशा मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या पक्षप्रवेशाबद्दल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.